नाही नाही, असं काही नाही आहे. कोणीतरी चुकीची बातमी पसरवली. मी माझ्या मतदारसंघामध्ये कार्यक्रम करतोय. सकाळपासून माझा हा चौथा कार्यक्रम आहे आणि अजून दोन कार्यक्रम आहे. त्यामध्ये एक पक्षप्रवेश आहे आणि संध्याकाळी माझा गुणगौरव समारंभ आहे, सत्कार समारंभ. आणि मी आज मतदारसंघ सोडून कुठेही गेलो नाही आणि शिंदे साहेबांचाही फोन आला नाही. कोणीतरी सूत्रांनी ही बातमी चालवली असं मला वाटतंय. नाही नाही, असं काही नाही आहे. कोणीतरी चुकीची बातमी पसरवली. मी माझ्या मतदारसंघामध्ये कार्यक्रम करतोय. सकाळपासून माझा हा चौथा कार्यक्रम आहे आणि अजून दोन कार्यक्रम आहे. त्यामध्ये एक पक्षप्रवेश आहे आणि संध्याकाळी माझा गुणगौरव समारंभ आहे, सत्कार समारंभ. आणि मी आज मतदारसंघ सोडून कुठेही गेलो नाही आणि शिंदे साहेबांचाही फोन आला नाही. कोणीतरी सूत्रांनी ही बातमी चालवली असं मला वाटतंय.